जय भीम, नमो बुद्धाय. आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे Bodhi Satva यूट्यूब चॅनलवर. तर आज मी जाणार आहे बारामती येथे. तर या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीची महासभा आहे आणि ती मी अटेंड करणार आहे आणि तेथील मी दृश्य आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आता सध्या आहे मुंबई येथे. मुंबई येथून मी आता ठाणे स्टेशनहून ट्रेन पकडेल आणि ट्रेनचा प्रवास करून मी त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करेन. तर बंधूंनो राहा, हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नक्कीच पूर्ण सभेचा आढावा मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करेन. बंधूंनो, अजून या ठिकाणी माझ्यासोबत आहे सर, आपलं नाव?
हा, युवराज भोसले.
युवराज भोसले. सर, आपण कुठून आलात?
मान तालुक्यातून आलो आहे, सातारा जिल्ह्यात.
मान तालुका कुठे आला सर? सातारा जिल्हा. तर येथून आपण किती किलोमीटरचा प्रवास करून आलात?
एक पन्नास साठ किलोमीटरचं रनिंग आहे इथून.
सर, आपण कशासाठी या ठिकाणी आला?
प्रकाश आंबेडकरांचे सभेसाठी आलेलो आहे इथं.
तर आपण प्रकाश आंबेडकरांच्या सभेतनं काय घेण्याचा प्रयत्न केला?
कारण जे काय वंचित बहुजन आघाडी म्हणजे महाराष्ट्रभर झांजवत दौरा दौरा चाललेला आहे त्यांचा आणि प्रत्येक सभेला म्हणजे लाखोंची गर्दी म्हणजे आता होती आणि वंचित लोकांना म्हणजे आता असं वाटतं की पर्याय म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या शेवट म्हणजे आता पर्यायच उरलेला नाही महाराष्ट्रात, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आता.
आपण आपल्या ठिकाणी जी बहुजन वंचित आघाडी आहे ते त्याचं काम कशा प्रकारे करता?
हा, मी आता मान तालुक्याचा Bharip Bharip चा म्हणजे सरचिटणीस आहे आणि मान तालुक्यात जवळजवळ आता एक पंचवीस शाखा उभ्या केलेल्या आहेत वंचित बहुजन आघाडीच्या आणि त्या पद्धतीनं आम्ही तालुक्यात तालुक्याच्या बाहेर म्हणजे आमचा जो माढा लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात आम्ही म्हणजे जनजागृतीचं म्हणजे मोहीम सुरू केलेली आहे.
हां, हो, अच्छा. आणि या शाखांमार्फत म्हणजे आपण लोकांपर्यंत कशा प्रकारे पोहोचता?
हा, आम्ही स्थानिक गावात जाऊन एक ह्याच्या बैठका लावतोय थोड्या आणि मग तिथं आम्ही लोकांना पटवून सांगतोय की बाबा असं केलं तर आता येणाऱ्या एकोणीसच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे आणि प्रकाश आंबेडकरांच्या शेवट पर्याय उरलेला नाही, तर आपण ह्या गावात म्हणजे स्थानिक ह्याला आता शाखा ओपनिंग केलं पाहिजे आणि प्रकाश आंबेडकरांना प्रतिसाद म्हणजे मोठ्या प्रमाणात दिला पाहिजे, अशा पद्धतीनं म्हणजे काम चाललं आहे आमचं मान तालुक्यात.
हम्म. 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 तर खूप चांगलं काम आहे आपलं.
हां हां हां
आणि अशाच प्रकारे माझ्यासोबत हे दादा ये, या दादा तुम्ही या.
हा ये.
तर अशा प्रकारेच माझ्यासोबत या ठिकाणी असे भरपूर जे आंबेडकरी कार्यकर्ते आहेत या ठिकाणी आले आहेत आणि ते या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांची सभा अटेंड करण्यासाठी आले होते. तर बा दादा, आपलं नाव?
बापूराव सरतापे,
बावरा बापूराव सरताप. सर, आपण कुठनं?
बिजवडीवरूनच आलेलो आहे, सातारा.
बिजोर, सातारा. तर आपण आपल्या ठिकाणी या ठिकाणी जे आलेत तुम्ही आणि बाळासाहेबांची सभा जी अटेंड केली, तर आपल्याला यातनं काय आपण निर्धार घेऊन जाणार आहात?
जसे छत्रपती शिवरायांपासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत जसं सामाजिक आणि बहुजन आणि वंचित लोकांना घेऊन ज्यांनी जे रयतेच राज्य निर्माण केलं होतं, असं राज्य आजपर्यंत देश स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत मला दिसलं नाही. आणि ते आम्ही बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वरूपामध्ये आता सध्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना त्या पद्धतीचं रयतेच राज्य आणणार आहेत या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना पाहतो आणि त्यांचा हात बळकट करण्यासाठी आम्ही साठ किलोमीटरवरच काय दोन तीनशे किलोमीटरपर्यंत शिवाजी पार्कपर्यंत सुद्धा आम्ही सभेला गेलेलो आहोत.
नाही, खूपच चांगली गोष्ट आहे आणि खूप मोठी गोष्ट आहे की आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं ज्या ठिकाणी बाळासाहेबांच्या सभा होत आहेत त्या ठिकाणी आपण पोहोचत आहे आणि त्या ठिकाणी आपण जे बाबासाहेबांचे नातू आहेत खऱ्या अर्थाने त्यांना आपण बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते पुढे नेण्याचं काम करतायत. तर बंधूंनो, पाहू शकता या ठिकाणी आपल्याला जे कोणी आहेत, जे आंबेडकरी जनता आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं, ते एकदम आतल्या मनातनं आले आहेत आणि ते पूर्णपणे बाळासाहेबांना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. तर बंधूंनो, आपल्यासोबत आहेत शहाजी केशव भोसले. तर हे याच ठिकाणी राहतात. तर आपण कुठल्या ठिकाणी राहतात नेमकं सर?
सिद्धार्थनगरमध्ये.
सिद्धार्थनगर.
हां,
तर आपण या ठिकाणी बाळासाहेबांच्या सभेला आले होते काय?
हो बरोबर आहे.
तर आपण ही जी बाळासाहेबांची सभा पाहिली तर आपण यातनं काय घेण्याचा प्रयत्न केलाय?
यातून जी विचारधारा आहे संविधानाची, त्या संविधानाच्या विचारधारेबद्दल बाळासाहेब एकदम सुंदर बोललेले आहेत की इतर पक्षाच्या ज्या विचारधारा आहेत ह्या विचारधारा अंधश्रद्धेकडे घेऊन जाणार आहेत, अंधविश्वासाकडे घेऊन जाणार आहेत.
हो. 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 हो.
परंतु बाळासाहेबाची जी विचारधारा आहे ती स्वच्छ सुंदर अशी श्रद्धे डोळस श्रद्धेकडे घेऊन जाणारी आहे आणि यातून अंधश्रद्धेचं तर निर्मूलन होणारच आहे, परंतु सर्व बहुजन समाजाचा विकास होणार आहे.
हो. हां. हो, अच्छा. हो. अच्छा, तर आपण प्रत्येक सभा बाळासाहेबांची अटेंड करण्याचा प्रयत्न करता का?
बहुतेक सभा मी अटेंड करतो.
आपण या आतापर्यंत कोणत्या कोणत्या सभा अटेंड केल्यात?
मी सातारला गेलतो, माळीनगरला जायचा प्रयत्न केला, मुंबईला
हां. आणि आता पनवेलला पण आहे सभा, सात तारखेला येणार आहे.
मग तिथं आम्ही हजर राहण्याचा कसं नाही, एकटा नाही येता दहा पाच जणांना घेऊन येण्याचा प्रयत्न करणार.
आणि आपण आपल्या ठिकाणी जे समाजाचं प्रबोधन कशा प्रकारे करता किंवा बाळासाहेबांचा प्र प्रस प्रचार प्रसार कशा प्रकारे करता?
आम्ही संविधानाच्या विचाराच्या आधारावर बाळासाहेबांचं म्हणणं मांडतो.
अच्छा.
संविधानामध्ये जे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय आणि मनाची एका एकाग्रता या पाच तत्वावर संपूर्ण संविधान उभा आहे.
हम्म. हम्म. हो.
आणि बाळासाहेब जे आहेत ते समतेचा, त्या साधू संतांनी संपूर्ण भारत देशातल्या साधू संतांनी जो विचार मांडला तोच विचार बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला आणि तोच विचार घेऊन आता बाळासाहेब आपल्या समोरच आहेत.
हम्म.
मग त्याच विचाराशी एकरूप राहून काम करणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच. तर खूप छान आणि खूप चांगल्या प्रकारचं काम करता. धन्यवाद. जय भीम. जय भीम, नमो बुद्धाय. तर बंधूंनो, आता माझ्यासोबत आहेत हनुमंत बनसोडे, इंदापूर तालुका येथील हे समाजसेवक आहेत आणि समाजकार्य करतात त्या ठिकाणी. तर आपण यांच्याशी बोलणार आहोत. तर आज या सभा सभेला या ठिकाणी आले होते बारामती या ठिकाणी आणि यांनी संपूर्ण बाळासाहेबांची जी सभा आहे ती अटेंड केली आहे. तर आपण यांची प्रतिक्रिया घेऊया. तर सर, कसं वाटतं इकडे येऊन?
एकदम मस्त वाटतंय. साहेबांच्या सभेला भरपूर गर्दी आणि सर्वजण उत्सुक आहेत. आता वारं बहुजन वंचित आघाडीच्याच याच्यातून चालू आहे.
तर आपण आपले आपल्या ठिकाणी कशा प्रकारचं कार्य करता?
आपण सामाजिक कामं हे सर्व दलित बांधवांना घेऊन त्यांचे सर्व वंचित प्रश्न जे आहेत ते सर्व सोडवण्यासाठी आम्ही मदत करतोय.
हां.
तर आपलं इंदापूर किती लांब आहे इथून?
इंदापूर इथून तीस किलोमीटर आहे.
तर इंदापूर हे तीस किलोमीटर लांबून आले. तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बाळासाहेबांची सभा आणि त्यांना पाहण्यासाठी आले होते. तर आपण आपला पुढचं पुढची वाटचाल काय आहे आपली?
सामाजिक काम वंचित आघाडीला बरोबर वंचित वंचित आघाडीबरोबर काम करायचं आहे आणि वंचित कुणीही देशात राहिलं नाही पाहिजे. आणि बाळासाहेब हे श्रेष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांच्या बरोबर सर्वांनी राहावं असं मला वाटतं आणि त्या पद्धतीने काम करावं, वाटचाल असावी.
चांगली गोष्ट आहे, चांगल्या प्रकारचं काम करता आपण.
हां,
आणि बाबा आपण काय सा आपण काय सांगू इच्छिता बाळासाहेब आंबेडकरांबद्दल?
नाही, बाळासाहेबांचे जे आता आम्ही सभा ऐकली त्यामध्ये सामाजिक क्रांतीचं एक बीजारोपण या ठिकाणी झाल्याचं दिसून आलं.
हम्म. बाबा आपलं वय काय?
माझं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष आहे आता सध्या.
अठ्ठ्याहत्तर असून एवढा जोश कशामुळे आला आणि कुठनं आला जोश एवढा?
हा, मी धम्मकार्य करतो आणि धम्मकार्यामुळं सतत प्रेरणा मिळते.
अच्छा
जवळजवळ धम्मकार्यामध्ये मी साठ वर्ष व्यतीत केलेले आहेत.
अच्छा
छप्पनपासून असता काय बाबासाहेबांच्या परिनिर्वाणापासून असता काय हा छप्पनपासून म्हणजे जवळजवळ साठ वर्ष धम्मसेवा करीत आलो, करीत आहे आणि कर करतोय.
अच्छा आपण छप्पन पासून. अरे वा. आपण आपण कुठे? आपण पण इंदापूर.
त्या इंदापूर तालुका वालचंद नगर म्हणून गाव आहे.
अच्छा, वालचंद नगरमध्ये राहता काय?
हा हा
आणि आपण आपल्या ठिकाणी कशा प्रकारचं संबोधन म्हणजे संबोधन करण्याचं काम करता किंवा समाजाला प्रबोधन करण्याचं काम करता?
हा धम्म मार्गातून समाजाला प्रबोधन करण्याचं किंवा धार्मिक विधी वगैरे सगळं करण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करत असतो. किंवा आसपासचे जे गावं आहेत त्या गावातून जर कोणी निमंत्रित केलं तर त्या ठिकाणी सुद्धा पंधरा वीस किलोमीटरच्या आसपास आम्ही जाऊन ते काम करत असतो.
हम्म. चांगली गोष्ट आहे, खूप छान.
हां.
तर बंधूनो, मी सकाळी आलो होतो. सकाळी मी घरातनं सात वाजता निघलो होतो, जसं आपल्याला मी बोललो या व्हिडिओमध्ये. तर सात वाजता मी निघलो होतो आणि मला वाटलं की बाबा नेमकं आपणही जाऊन पाहावं बाळासाहेबांची सभा आणि त्या ठिकाणी जी आपली आंबेडकरी जनता आहे त्यांचं उत्सुकता पाहण्यासाठी मीही आतुर होतो आणि मला ते या ठिकाणी भेटलं आहे. आणि खूपच चांगली सभा झाली आणि खूप मोठा सभा मोठी सभा झाली आणि या सभेला लाखोच्या संख्येने उपस्थिती दाखवली होती. जे आपले ओवैसी साहेब होते ते ते या या ठिकाणी येऊ नाही शकले, पण त्यांची पूर्ण कमी बाळासाहेब आंबेडकर यांनी केली आहे. आणि ही जी आपली जनता आहे यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या ठिकाणी येऊन बारामती या ठिकाणी जो क राष्ट्रवादीचा गड किल्ला मानला जातो त्या ठिकाणी आपली मोठी जी संख्या दाखवली आहे. तर बंधूनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ हे आपल्या Bodhi Satva या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला भेटणार. तर बंधूनो, आपलं आपण सपोर्ट करा. एक मिनिट दा, दादा काहीतरी बोलू इच्छिता.
मला असं सांगायचं आहे की जो अंधार आहे तो अंधार संपवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांचीच गरज आहे राष्ट्रात.
आणि तेच अंधार संपवतील आणि प्रकाशमय राष्ट्र होईल असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच प्रकाशमय राष्ट्र होईल.
जय भीम, जय
जय भीम, जय भीम बाबा, जय भीम. तर नक्कीच प्रकाशमय राष्ट्र होईल.
हा, जय भीम.
तर बंधूंनो, असेच अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी हे आपलं जे चॅनल आहे Bodhi Satva याला सबस्क्राईब करा. आणि हो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट द्या, शेअर करा आणि तसेच जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच, तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय भीम.
जय भीम.